आणि हे बघा, हा सव्वीस माल्याचा टावर आहे.
हो, डोळे बघायला पुन्हा वरती बघायला लागते तेव्हा पुन्हा वरती चालले ना.
बापरे, कसल्या मोठा. हा, आता ना आपण सव्वीस माल्याच्या टॉवरमध्ये आहोत आणि सव्वीस माल्याच्या टॉवरमधून चौदावे फ्लोअरच्या थ्री बी एच के फ्लॅटमधून आता आपण व्ह्यू बघतोय. वाव, किती सुंदर आणि अप्रतिम असा व्ह्यू.
तुम्ही दहा लोक इथे बसू शकतात. आणि तुम्ही आता व्ह्यू बघा, किती अप्रतिम सुंदर व्ह्यू दिसतोय, खूपच अप्रतिम आहे.
एक नंबर.
वाव. आणि जेव्हा इथे पाऊस पडेल ना, तुम्हाला जर तुम्ही हेवन मध्ये आहात, जन्नत बघायला मिळेल.
इथे आपला कॉमन बेडरूम आहे, एक नऊ बाय अकराचा बेडरूम आहे.
ओके, वा, बघा ना.
इथे कॉमन वॉशरूम आहे आणि प्लस ड्राय एरिया देखील दिलेला आहे, जेथे वॉशिंग मशीन ठेवू शकता.
अच्छा,
हा दुसरा मास्टर बेडरूम आहे.
ओके.
याचा डायमेन्शन आपला नाईन पॉईंट सिक्स बाय ट्वेल्वचा आहे.
नमस्कार मित्रांनो, मी Ashwin Gharat तुमचं सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण ना प्रॉपर्टीची व्हिडिओ बनवणार आहोत. जसं तुम्हाला माहिती आहे, महिन्यात ना एकदा दोनदा आपली व्हिडिओ असतेच आणि आपण व्हिडिओ बनवतो.
हो, बनवतो. हो
म्हणजे आपण व्हिडिओमध्ये म्हणजे प्रॉपर आपण व्हिडिओ बनवून दाखवतो. जसे की आता वन बी एच के सध्या नवी मुंबईमध्ये फ्लॅट तुम्ही जर इन्व्हेस्ट करायचा विचार करता तर काय जाईल, टू बी एच केमध्ये जर इन्व्हेस्ट करायचा विचार करत असणार तर तुम्हाला टू बी एच के कितीपर्यंत फ्लॅट जाईल,
हो, तर आपण जसं पनवेलला द्रोणागिरीचे, परत मग खारघर, उलवे, हा सगळीकडे आपण प्रॉपर्टीचे व्हिडिओज बनवत असतो.
उलवे,
तर आज आपण प्रॉपर खारघरमध्ये आलोय.
हा
हो, आणि जसं आपण एंट्री केली ना, खरंच खूप छान असं एकदम मस्त वाटतंय ना, एकदम वाटते की एकदम पॉश एरियामध्ये आलेल्यासारखं वाटतंय.
खारघरमध्ये आलो आहोत. आणि हा हम्म आणि आता आज जो आपण व्हिडिओ शूट करणार आहोत ना, आज आपण जिथे आलो आहोत ना, जी प्रॉपर्टी तुम्हाला आम्ही आज दाखवणार आहोत ना, ती आहे टुडे डेव्हलपर्स.
हो
इथे ना आपल्याला टू बी एच के हे फ्लॅट्स बघायला भेटतील.
हो, आणि काय असेल ते आपण आता दादा जे भेटणार आपल्याला त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करूया, बघूया कसं काय दाखवणार आहेत.
हा, कितीचा एरिया आहे, हा कितीचा एरिया आहे, पुन्हा नाईन एकरमध्ये किती मोठं आहे.
तर आपल्याला पण आयडिया मिळते ना कसं काय ते. नाईन एकरमध्ये पूर्ण बनलेलं आहे, तर आता आपल्याला बघायला मिळेल काय ते नवीन.
आणि या साईडला तुम्हाला तुम्हाला जे आमच्या मागे बॅकग्राऊंडला बिल्डिंग दिसतात ना, या सर्व त्याच डेव्हलपरच्या आहेत, टुडे डेव्हलपर.
ॲक्च्युली टावर आहे ती, बिल्डिंग नाही बोलू शकत, टावर आहे.
हा हा पण मी माझ्या भाषेमध्ये बोलतोय बघा.
हो <laughs> हो
हा, बाकी भारी म्हणजे एंट्रीलाच एवढी भारी बनवलेली आहे ना, सही बनवलं आहे.
हो, काम एकदम.
सानू इथे आहे, तर जायचं का मग आता?
हा चला जाऊया.
तर चला आता आपण जाऊया आतमध्ये आणि बोलून घेऊया. One B H K, two B H K पहिले फ्लॅट कसे आहेत ते आपण बघूया आणि पुन्हा एरिया काय आहे, आणि मग नंतर कोणाला जर इन्व्हेस्ट करायचं असेल तर one B H K, two B H K काय रेटमध्ये आजच्या डेटमध्ये इथे जाईल ना ते सुद्धा बघूया.
हो हो, आणि हा दाखवतो थांब. हम्म.
आणि सानू सांगते ही झाडं दाखवायला सांगते.
ती सारखी मंदिर आहे मंदिर आहे बोलते ती, ते सांगते.
वा, अरे वा, मंदिर आहे ना.
हा
हम्म, जसं आपण एंटर केलं ना आतमध्ये, हे बघा या साईडला मंदिर आहे, नारायणी मंदिर आहे, छान मंदिर आहे. हे बघा टावर बघा, वाव, चला आता ऑफिसमध्ये जाऊन बघूया आपण. जसं आपण ऑफिसमध्ये एंटर करतोय तर सर्वात पहिले टुडे डेव्हलपरचा हा आपल्याला प्रोजेक्ट बघायला मिळतोय. तुम्ही बघू शकता किती सुंदर असा प्रोजेक्ट बनवलेला आहे. म्हणजे याच्याने तुम्हाला एक अंदाजा येईल, जेव्हा तुम्ही two B H K three B H केमध्ये इथे इन्व्हेस्ट करताय तर टावरमध्ये तुमचा फ्लॅट कसा असणार ना, आजूबाजूची जागा कशी असणार, ह्या प्रोजेक्ट बघून तुम्हाला अंदाजा येणार. आणि हा प्रोजेक्ट टोटल नऊ एकरमध्ये बनवला जातोय. तर आता आपण लोकेशनवरती पोहोचलो आहोत आणि आपल्याला ना आता जे फ्लॅट बघायला भेटणार आहेत ना टू बी एच के आणि थ्री बी एच के, आणि त्याचा म्हणजे व्ह्यू पण आपल्याला बघायला भेटेल.
हो,
तर एकदा हां
सॅम्पल फ्लॅट बघायला मिळणार आहे आपल्याला सर्वात आधी आणि खरंच खूप म्हणजे पॉश वाटतोय एकदम ना, एकदम पॉश वाटतोय.
हां आणि पूर्ण सर्व जेवढे पण आहेत ना तिथे सर्व टावर आहेत.
हो.
तर आता हे दादा येणार आहे जे आपल्याला फ्लॅट दाखवणार आहेत, त्यांच्यासोबत बोलूया. हा बघा, हा दादा आहे इंद्रेश दादा. नमस्कार दादा.
हो.
तर मग आज आपल्या यूट्यूब फॅमिलीला कोणकोणते फ्लॅट तुमच्या इथे बघायला भेटतील?
आमच्याकडे one B H K, two B H K, three B H K आणि four B H K apartment luxurious आहे.
हां, ओके.
हां,
आणि आता आपल्याला रेडी बघायला भेटतील ना?
नियर बाय पोझिशन आहे, रेडी पण पण आहे.
हां,
नियर बाय पोझिशन आणि अंडर कन्स्ट्रक्शन तेनी पण भेटेल.
ओके. तर मग चला जायचं. ओके चला.
हो, या ना.
हे अंडर कन्स्ट्रक्शन आहे का हे आता रेडी?
हे अंडर कंस्ट्रक्शन आहे आमच्याकडे.
ओके.
हो.
तरी पण टावर किती माल्याचा आहे हा?
G plus twenty one, twenty six आपल्याकडे मल्टिपल टाईप्स ऑफ टावर आहे.
अच्छा, Okay okay. आता ना आपण शॅम्पल फ्लॅट बघणार आहोत टू बी एच के. म्हणजे टावरमध्ये पण तुम्हाला फ्लॅट दाखवणार, पण त्याच अगोदर आपण ना शॅम्पल फ्लॅट बघूया.
टू बी एच केचा सॅम्पल फ्लॅट आहे.
ओके,
गॅलरी आहे त्यांचे.
हे बघा, ही गॅलरी आहे आणि गॅलरीला स्पेस तर भरपूर मोठा दिलेला आहे. हा, म्हणजे असा जेव्हा इथे रेडी होणार ना तेव्हा तुम्हाला असं फ्लॅट रेडी मिळेल.
हो.
ओके, ही गॅलरी आहे.
आणि लिव्हिंग स्पेस पण बघा मस्त आहे.
लिव्हिंग स्पेस पण खूप भरपूर आहे.
ओके, आणि कितीचा एरिया असणार हा?
हे सहाशे बत्तीसशे.
सहाशे बत्तीस.
हो.
ओके, आणि या साईडला
हे किचन आहे.
किचन. अरे वा, डबल प्लॅटफॉर्म दिलाय का?
हो, डबल प्लॅटफॉर्म दिले.
हे बघा, डबल प्लॅटफॉर्म किचन आहे. म्हणजे अशी जागा पण असणार वॉशिंग मशीन ठेवण्यासाठी.
तर किचन पण बघा, आपण जसं बघतो नॉर्मल पेक्षा थोडा मोठा वाटतोय मला ना, छान वाटतंय एकदम.
हा, मोठं आहे. आणि फ्रीज ठेवण्यासाठी पण स्पेस आहे बघा.
हो, आणि यांची ना थोडीशी लेंथ जास्त वाटते बघा फ्लॅटची, वरती बघितलं गेलं तर लेंथी वाटते ना थोडा.
हा, हम्म,
दादा, जेवढं लेंथ दिलं तेवढंच असणार काही, फक्त एक
नाही नाही, तेवढंच असणार आहे,
तेवढाच असणार.
लेंथ असणार ना, कारण हे
एवढंच असणार आहे.
अच्छा अच्छा.
लेंथ जास्त वाटते.
आणि हे बघा,
हे bathroom common bathroom, आतमध्ये डेक पण आहे, एक्स्ट्रा दिलं आहे ते.
common bathroom. Okay ओके, एक्स्ट्रा दिलाय का?
हां, ते कार्पेटमध्ये यूज नाही.
अच्छा अच्छा, ओके.
आणि जसं तुम्ही आता ही डिझाईन वगैरे केले सेम तसंच असणार का सर्व इंटेरियर?
इंटेरियर वगैरे आपण आपले आवडीने करू शकतो. फक्त एक आयडिया देतो,
हे फक्त एक शॅम्पल एक आयडिया येण्यासाठी.
आयडियासाठी दिलाय.
आयडिया आहे की तुम्ही असं करू शकता.
हा, बरोबर. हा
तर आता ही आपण फक्त कॉमन बेडरूम बोलू शकतो आपण. तर जर आपण फॅमिलीमध्ये राहतोय, छोटे मुलं आहे, तर आपण असं एक सेटअप करू शकतो.
बघा सेटअप करू शकते.
बंक बेड लावू शकतो आपण. तर बंक बेड लावले तर
हा, आणि सानू बसली तर थोडीशी तुम्हाला आयडिया पण येत असेल बघा.
आणि खूप छान आहे.
हम्म.
म्हणजे टू बी एच के मध्ये जर आपल्याला टू बेडरूम्स मिळत आहेत आणि एवढं कॉमन मध्ये पण एवढी स्पेस मिळते मुलांसाठी तर आहेच, आणि मुलं पण टाइम स्पेंड करते तर मजा वाटते त्यांना पण.
हम्म. हो, आणि या साईडला बेडरूम आहे का?
हे बेडरूम आहे,
ओ
मास्टर बेडरूम आहे ना,
मास्टर बेडरूम आहे. हे कबड पण ठेवलेलं आहे इथे.
ओके. म्हणजे कसं आपल्याला एक आयडिया येते.
स्पेस छान आहे बघा ना,
हा,
हा, स्पेस छान आहे. हा
बेस्ट वाटत.
आणि त्याच्यामध्ये पण बाल्कनी आहे, मोठा बाल्कनी आहे.
अच्छा. हम्म, बाल्कनी पण छान आहे. तर हे बघितलं आपण शॅम्पल फ्लॅट.
त्यांच्या
आणि या साईडला
हे master bedroom attach bathroom.
मास्टर बेडरूम मधला toilet
Okay मस्त.
मस्त एकदम.
हम्म, स्पेस पण वगैरे बघा. आता आपण शॅम्पल फ्लॅट बघितलेला आहे आणि हे बघा हा सव्वीस माल्याचा टावर आहे.
हो, डोळे बघायला पुन्हा वरती बघायला लागते तेव्हा पुन्हा वरती चालले ना.
बापरे, कसला मोठा. हा, तर आता आपल्याला दादा ना याच्यामधला फ्लॅट किती थ्री बी एच के दाखवणार ना?
हो, three B H.
Three B H K आपल्याला फ्लॅट बघायला भेटणार आहे आणि वरून व्ह्यू पण बघायला भेटेल.
हो, माउंटेन व्ह्यू बघायला मिळणार आहे, तर बघूया कसं वाटतंय.
तर च- खूप एक्सायटेड आहोत.
हो
तर चला आता आपण मस्तपैकी फ्लॅटवरती जाऊया आणि बघूया. तर आता आपण three B H K flat बघायला चाललो आहोत आणि वरून व्ह्यू महत्त्वाचा.
हो.
व्ह्यूमध्ये आपल्याला काय काय कसं कसं दिसते ते आपण बघूया. आता जाऊया. काम तर जोरात चालू आहे ना. तर आता आपण चौदाव्या फ्लोअरवरती आहोत आणि थ्री बी एच के फ्लॅटचा व्ह्यू बघणार आहोत.
तर आता आपण फोर्टीन फ्लोअरवरती आलोय. तुम्ही आता तुम्हाला सर्वात बेस्ट इथला पार्ट दाखवणार, आम्ही तुम्हाला व्ह्यू दाखवणार.
हम्म.
तर जसं आपण डोर ओपन करणार डायरेक्टली बघा समोर
थांब, असते तू चाल, पायाचं हे आहे ना.
बाल्कनी पण बघा एकदम मोठी.
वाव,
वाव, ओ वाव. हा, तर बाल्कनीचे तुम्ही स्पेस बघू शकता, खूप मोठी बाल्कनी आहे ना. बघा आता मी किती लांब गेली आहे तरी एवढी स्पेस आहे.
भरपूर मोठे आहे. हा, एरिया बघा, एरिया
कमीत कमी दहा लोक इथे बसू शकतात. आणि तुम्ही आता व्ह्यू बघा, किती अप्रतिम सुंदर व्ह्यू दिसतोय, खूपच अप्रतिम आहे.
एक नंबर.
वाव. आणि जेव्हा इथे पाऊस पडेल ना, तुम्हाला जणू तुम्ही हेवन मध्ये आहात, जन्नत बघायला मिळेल. कारण जेव्हा इथे पाऊस पडणार, तुम्ही इथे चहा कॉफी घेणार बसून, एकच नंबर फिलिंग आहे. काय वाटतंय, वा.
बघा ना किती भारी हिरवागार डोंगर वाटते पूर्ण.
आणि इथून जी वारा आहे बघा ना, वारा फील होत, एकदम थंडगार वारा आहे, खरंच खूप छान वाटतंय.
हम्म. एकदम थंडगार आणि एवढं भारी वाटतंय ना, म्हणजे बोलताय ना माणूस ना बाल्कनीमध्ये बसणार आणि म्हणजे चाय बोल कॉफी बोल घेता वेळे.
हो, म्हणजे माइंड फ्री होणार. जर तुम्ही बाहेरून खूप सारा वर्कलोड आहे तुमच्यावरती, काम करून येत आहे, संध्याकाळी जर तुम्ही इथे फॅमिलीसोबत चहा किंवा कॉफी पिणार ना तर खरंच ती फिलिंग एकदम म्हणजे म्हणतात ना सांगू नाही शकत, इतकी सुंदर फिलिंग.
हा,
कारण आता आम्ही बघतोय मान्सून सीझन मध्ये इथे खरंच एक नंबर वाटणार आहे.
पावसात पण भारी वाटेल. हा.
बघा ना किती सुंदर वाटतोय.
बघा ना किती भारी वाटते, सुंदर वाटते.
आणि तरी आपण फोर्टीन फ्लोअर वरती आहोत, जसं जसं फ्लोअर वाढत जाणार अजून सुंदर वाटणार ना व्ह्यू, एकच नंबर.
चौदावे ना? हा, छान. आणि आता आपण ना शॅम्पल फ्लॅट बघणार आहोत.
हो, एकदम लक्झरियस फ्लॅट वाटतोय, जसं सेटअप केलेला आहे फ्लॅटला तर खूप सुंदर वाटतोय.
वाव. हम्म.
तुम्ही तुमचे म्हणजे तुमच्या काही आयडिया असतील, काही तुम्हाला पाहिजे तसं तुम्ही करू शकता.
तर असं तुम्ही तुमच्या स्वप्नातलं घर सजवू शकताय, जसं तुम्हाला हवंय तसं स्वप्नातलं घर. तर आता आपण ना थ्री बी एच केचा शॅम्पल फ्लॅट बघणार आहोत. आणि जसं तुम्ही बघताय बघा, इंटर केलंय आपण, एवढा भारी म्हणजे असं तुमच्या मनासारखं तुम्ही सजवू शकताय. अं, सोफा बघा किती एकदम सेटअप केलेलं आहे आणि इथे टी व्ही युनिट आहे. अं, ताई एरिया काय आहे हा?
हा आपला नऊशे पंधराचा टोटल कार्पेट एरिया आहे.
ओके, नऊशे पंधरा.
येस, आणि हा पूर्ण टावर आपला एक्सक्लुझिव्ह थ्री बी एच केचा टावर आहे.
ओके. ओके.
एका फ्लोअरवरती फक्त चार फ्लॅट असणार आहे. सो थोडा लो डेन्सिटी आपला प्रोजेक्ट आहे, ज्याच्यामध्ये फ्लॅट्स पण कमी आहेत, एरिया आपल्याला जास्त मिळतोय, ओपन स्पेस भरपूर दिलेली आहे.
ओके. हो हो.
दोन एकरचा पण आपला बघाल तर ओपन स्पेस आहे, जिथे ॲम्युनिटीज एरिया दिलेला आहे.
खूप छान मिळतं आपल्याला.
ओके.
ठीक आहे, फॉर्टी प्लस ॲम्युनिटीज आहेत आपल्याकडे. इकडे आपलं किचन आहे, डबल प्लॅटफॉर्मचं किचन दिलं आहे आपण, जिथे येस
ओके. ओके, डबल प्लॅटफॉर्मचा. ओके, अरे वा किती सुंदर बघा, दोन्ही साईडला पण प्लॅटफॉर्म मिळतील तुम्हाला आणि तुम्ही अशा प्रकारे त्याला मस्तपैकी अशा सजवू शकता जसं.
तुम्ही इंटेरियर करू शकता तुमच्या आवडीनुसार. जसं आपण प्रत्येक व्हिडिओमध्ये बोलतोय की तुम्ही एक आपल्याला एक आयडिया म्हणून असते की आपण कोणता कलर सिलेक्ट करू शकतो, तुम्हाला कसं पाहिजे तुम्ही ते हे करू शकता.
हा. हा, आणि या साईडला काही बेडरूम आहे का?
इथे आपला मास्टर बेडरूम आहे.
Master bedroom. Okay.
So याच्यामध्ये आपल्याला एक अटॅच वॉशरूम दिलेला आहे सात बाय चारचा आणि ग्लास पार्टिशन करून देतो, जेणेकरून तुमचं शॉवर सेपरेट राहील, तुमचं कमोड सेपरेट राहील.
हां. ओके. ओके. आणि बघा इथे बेड ठेवलाय तरी जागा बघा किती राहिलेली आहे आतमध्ये, स्पेसेस आहे ना.
हा, स्पेसेस आहे, जेवढे पण आपण फ्लॅट्स बघतोय खूप छान स्पेस आहे, असं नाही की कंजेस्टेड होणार. फॅमिलीसाठी पण खूप बेस्ट आहे.
खूप आहे.
आणि बेडरूमचा एरिया काय आहे?
हा दहा बाय बाराचा बेडरूम आहे.
दहा बाय बाराचा बेडरूम आहे. ओके.
इथे आपला कॉमन बेडरूम आहे, एक नऊ बाय अकराचा बेडरूम आहे.
ओके. वा बघा सुंदर. किती एरिया सांगितलं तुम्ही याचं?
नऊ बाय अकरा.
नऊ बाय अकराचं आहे. बघा इथे बेड ठेवलंय आणि या साईडला अलमारी टाईप असं हे सर्व आहे सेटअप. तरी पण जागा बघा स्नेहा, स्पेस भरपूर आहे याच्यामध्ये पण, याच्यामध्ये पण.
हो.
आणि या साईडला
इथे कॉमन वॉशरूम आहे आणि प्लस ड्राय एरिया देखील दिलेला आहे, जेथे वॉशिंग मशीन ठेवू शकता.
अच्छा,
एक चार बाय पाच फीटचा हा ड्राय एरिया आहे.
हो, ड्राय एरिया पण खूप छान आहे स्पेस.
ओके. हा बघा, हम्म, स्पेसेस आहे. ओके.
हा दुसरा मास्टर बेडरूम आहे.
ओके.
याचा डायमेन्शन आपला नाईन पॉईंट सिक्स बाय ट्वेल्वचा आहे
वा, सुंदर. आणि
आणि इथे एक सात बाय चारचा वॉशरूम दिलेला आहे अटॅच.
ओके, छान. आणि ह्या बेडरूमचा एरिया काय आहे?
हा nine point six by twelve.
Okay. कसं वाटतं स्नेहा?
एकदम छान, मस्त वाटतंय.
खरंच इन्व्हेस्ट करायला एकदम.
हो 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 मुंबईवरून जरी आपले युट्यूब फॅमिली बघताय तर तुम्ही इन्व्हेस्ट म्हणून इन्व्हेस्ट करू शकता.
हा.
म्हणजे कसं आहे ना, आता जसं एअरपोर्ट वगैरे स्टार्ट झाला की जे प्राइस आहे पटकन असे हाय होते.
नक्कीच.
हा.
तर तुम्ही इन्व्हेस्ट करायचा विचार करा, नक्कीच कॉन्टॅक्ट करा.
आणि ताई, आपल्या युट्यूब फॅमिलीला जर तुम्ही एकदा सांगू शकता इथून म्हणजे आता स्कूल किती अंतरावरती आहेत सिटीमध्ये?
सो हा खारघर कसं पूर्ण एज्युकेशनल हब आहे, त्याच्यामुळे खारघरमध्ये प्रत्येक दोन किलोमीटरच्या अंतरामध्येच तुम्हाला दोन ते तीन स्कूल मिळतील.
हां, बरोबर.
स्कूल मिळतील, बरोबर.
ओके.
आपल्या एरियाच्या समोरच बघाल तर वॉकेबल डिस्टन्सवरती आपला हार्मोनी स्कूल आहे, जो फक्त तीनशे मीटरच्या अंतरावरती आहे.
हां हां. ओके.
ठीक आहे. एम्प्रेन स्कूल आहे जो एक सहाशे मीटरच्या अंतरावरती आहे. म्हणजे वॉकेबलमध्ये आपल्याला दोन स्कूल आहेत.
ओके.
दोन स्कूल आहेत, बरोबर.
हां हां.
मेट्रो आपला नऊशे मीटरवरती आहे, फक्त पाच मिनिटाच्या अंतरामध्ये आपला मेट्रो स्टेशन आहे.
नऊशे मीटरवरती. हां. आणि मेट्रोचं नाव काय? Metro station Amandoot.
Amandoot metro station.
Okay. आणखीन हॉस्पिटल झाले?
हॉस्पिटल संजीवनी हॉस्पिटल आहे जो आपल्याला सातशे मीटरवरती आहे.
हां, खारघरमधलंच. ओके.
Then खारघरमध्ये तुम्ही बघाल तर सर्व फॅसिलिटीज ज्या आहेत पाच ते दहा मिनिटाच्या अंतरामध्ये सगळं काही आहे.
म्हणजे पाच ते दहा मिनिटाच्या अंतरावरती सर्व सर्व ते. Thank you.
Thank you so much.
मित्रांनो, पंचवीस फ्लोअरच्या टावरमधल्या चौदावे फ्लोअरमधना थ्री बी एच के टावरमधून पुन्हा एकदा व्ह्यू तुम्हाला मी दाखवतो. मित्रांनो, इकडे बघा, इथे ना अंडर कन्स्ट्रक्शनमध्ये सुद्धा टावरचे काम चालू आहेत आणि तुम्ही इथे सुद्धा बुकिंग करू शकता.
तर फायनली आता आपण टू बी एच के आणि थ्री बी एच के flat बघितलेले आहेत. आणि तर आता तुमच्या मनामध्ये एक प्रश्न असेल, इथे जर आम्ही इन्व्हेस्ट करतो टू बी एच केमध्ये नाहीतर थ्री बी एच केमध्ये बोला तर काय प्राईज असणार, तर ह्याची सर्व माहिती आपल्याला ताई देणार, गीता ताई आहेत. नमस्कार ताई.
हाय, नमस्ते. माझं नाव गीता आहे आणि मी इथे क्लोजिंग बघते.
हां हां
तर अ, आपले जे टू बी एच के आहे ते डबल डेकसोबत आहे. तर आपल्याकडे सिक्स फॉर्टी फाईव्ह हा म्हणून हा मोठा कार्पेट एरिया आहे.
ओके
त्याची कॉस्टिंग आपली ऑल इन्क्लुझिव्हमध्ये आपलं G S T, stamp duty, registration आणि कार पार्किंग पण येऊन ते आपल्याला एक आठपर्यंत क्लोज होतो. एक crore आठ लाखाला पूर्ण पॅकेज आपल्याला हा टू बी एच के मिळतो आहे.
okay two B H K okay.
हो, आणि हे Double decked आहे, दोन बाल्कनी आहे त्याच्यामध्ये.
आणि आणि याच्यामध्ये पार्किंग वगैरे सर्व अवेलेबल?
हो हो ह्याच्यामध्ये तुम्हाला एक कवर्ड कार पार्किंग इन्क्लुडेड आहे याच प्राईसमध्ये.
ओके ओके. आणि थ्री बी एच केची काय प्राईज आहे?
थ्री बी एच के आपल्याकडे जे आहेत सर, आपल्याकडे दोन कार्पेट एरियात आहे. अ, एक अंडर कन्स्ट्रक्शनमध्ये आहे आणि एक रेडीमध्ये पण आहे. तर रेडीमध्ये जे आहेत आपल्याकडे नऊशे पंधरा हा म्हणून कार्पेट एरिया आहे.
ओके ओके
त्याच्यामध्ये एक मोठी बाल्कनी हॉलमध्ये येते आणि जोडी फ्लॅट जे आहे ते आपल्या टू बी एच के आणि वन बी एच केची जोडी केलेली आहे, ते फेज टूमध्ये आहे.
हम्म. ओके.
हां, त्याची कॉस्टिंग नाही म्हणलं तरी एक सत्तर, एक सेवन्टी फाईव्हपर्यंत जाते ऑल इन्क्लुझिव्ह.
फेज टूमध्ये. ओके ओके.
त्याच्यामध्ये पण ऑल इन्क्लुझिव्ह आहे.
आणखी तुम्ही काहीतरी म्हणत होते ना बिल्डिंगच्या वरती गार्डन वगैरे ते सर्व.
रूफटॉप अम्युनिटीज जे आहे ते आपल्या प्रोजेक्टमध्ये खूप इम्पॉर्टंटली आपण केलेलं आहे.
हां हां. ओके.
मियावाकी गार्डन वगैरे आपण रूफटॉपवर दिलेले आहे.
टेरेसवरती असणार.
येस, टेरेसवर हे आपले अम्युनिटीज आहेत. त्याच्यामध्ये आपलं स्काय लॉन्च कॅफेटेरिया वगैरे पण असेल, योगा मेडिटेशन सेंटर, हे सगळं आपल्याला रूफटॉपवर मिळेल.
अच्छा अच्छा. आणि हे टू बी एच के मध्ये पण असणार आणि थ्री बी एच के मध्ये पण असणार.
हो हो हे टू आणि थ्री दोघांमध्ये असणार आहे.
अच्छा
डेन्सिटी पण कमी आहे प्रोजेक्टमध्ये, कारण फ्लॅटच आपण खूप कमी बनवलेले आहेत आणि जोडी ऑलमोस्ट खूप कस्टमर्सने इथे घेतलेले आहेत.
अच्छा
त्याच्यामध्ये ऑब्व्हियसली माउंटन व्ह्यू आहे, मेस्मरायझिंग व्ह्यू आहे, unstoppable view of the mountains three सिक्स्टीमध्ये.
अच्छा अच्छा. हा, खूप छान. Fresh oxygen.
हो ना.
येस, तर हा खूपच चांगला आहे त्याच्यामुळे.
हा. आणि मग आता झालं, आता आपले ह्या जे टॉवर आहेत ते टॉवरच्या जवळ म्हणजे कोणकोणते असे म्हणजे स्कूल आहेत, म्हणजे किती अंतरावरती आहेत स्कूल इथे?
ओके, बरेच हा तुमचा म्हणजे खूप इम्पॉर्टंट प्रश्न आहे, कारण फॅमिलीज जे आहेत त्यांना हा खूप इम्पॉर्टंट असेल की शाळा आणि कॉलेज, हॉस्पिटल हे किती डिस्टन्सवर आहे.
हम्म. हा बरोबर.
तर आपल्या प्रोजेक्टवरून नाही म्हणलं तरी इम्पिरियर शाळा एक आहे, हार्मनी शाळा आहे, हे वॉकिंग डिस्टन्सवर आहे पाच पाच मिनिटाला.
हम्म.
मग सत्यसाई संजीवनी हॉस्पिटल आपल्याकडे जे आहे ते मुलांच्या हार्टचं आहे, प्रोजेक्टपासून पाच मिनिटाच्या वॉकिंग डिस्टन्सवर आहे.
ओके. पाच मिनिटाच्या अंतरावरती.
पाच मिनिटाच्या वॉकिंग डिस्टन्सवर हे सगळं आहे. गोल्फ कोर्स वगैरे, एस्कॉन टेम्पल झालं, सेंट्रल पार्क झालं, येणारा अपकमिंग बी के सी टू आहे, हे सगळे दहा मिनिटाच्या ड्राईव्ह डिस्टन्सवरून आपल्या प्रोजेक्ट.
ओके. हम्म.
आपल्या प्रोजेक्टवरून सर अमनदूत मेट्रो स्टेशन जो आहे तो वॉकेबल डिस्टन्सला आहे. नाही म्हणलं तरी दहा मिनटं तुम्हाला आपल्या प्रोजेक्टवरून तो कनेक्टिव्हिटी देईल. आणि तो मेट्रो स्टार्ट होतो बेलापूरवरून, जो एंड होतो तलोजा पेंढारकडे.
आणि ह्या लोकेशनवरती कसं पोचायचं जर तुमच्या इथे यायचं असेल तर?
मुंबईवरून नाही म्हणलं तरी मी तुम्हाला कनेक्टिव्हिटी जी सांगू शकते आपल्या प्रोजेक्टवरून, जर मेन खारघरला कस्टमर पोचत असेल तर आपण थ्री मंकी पॉईंटला वगैरे येतो, करेक्ट?
हां. थ्री मंकी या.
बेलापूर वगैरेवरून आपण जर तिकडून येत असेल तर थ्री मंकी पॉईंटवर जेव्हा आपण पोचतो तिथून आपल्याला उत्सव चौक खूप जवळ पडेल.
हां हां.
उत्सव चौकवरून जर आपण स्ट्रेट रोड घेतला टुवर्ड्स नॅशनल हायवे, करेक्ट, आपला तो रोड च्या डिस्टन्सवरच लागोपाठच आपल्या मागे जे आहे ते एस्कॉन टेम्पल आहे, गुरुद्वारा आहे, सेंट्रल पार्क आहे, हे आपल्या त्याच रोडला आपल्याला येणारे सेक्शनमध्ये आहेत.
हां.
पुढे जर तुम्ही आलात तर आपल्याला अमनदूत मेट्रो स्टेशन दिसेल on the left hand side. तिथूनच आपल्याला टर्न घ्यायचा आणि आपल्या प्रोजेक्टला तुम्ही तिथून पोहोचू शकता.
आणि एअरपोर्ट किती अंतरावरती आहे इथून आपल्या प्रोजेक्टवरनं?
नाही म्हणलं तरी सर इथून सोळा ते सतरा मिनिटाच्या ड्राईव्हवर तुम्हाला इंटरनॅशनल एअरपोर्ट पनवेलचा जो येईल.
येस, बरोबर. आणि thank you so much ताई, तुम्ही आम्हाला माहिती दिली. Thank you दादा.
Thank you.
Thank you ताई.
Thank you.
आणि आमची यूट्यूब फॅमिली तुमच्याशी नक्की कॉन्टॅक्ट करेल. तर ज्याला कोणालाही प्रॉपर्टीमध्ये इन्व्हेस्ट करायचं असेल तर स्क्रीनवरती आम्ही कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, तर तुम्ही नक्की एकदा कॉन्टॅक्ट करा. एकदम चांगलं म्हणजे
आणि मला अजून एक गोष्ट शेअर करायची आहे. जसं बघ आपण कुठेतरी बाहेर फिरायला जातोय तर आपण सर्वात इम्पॉर्टंट बघतो की व्ह्यू कसा आहे तिथला.
हां.
व्ह्यूसाठी आपण कितीतरी पेमेंट म्हणजे पे करतोय. असं तुम्ही बघता की माउंटेन व्ह्यू पाहिजे तर त्याच्यासाठी किती आपण हाय चार्जेस पे करावे लागते. आणि जर तुम्हाला असं प्लेस मिळतं की तुम्हाला माउंटेन व्ह्यू मिळतो आणि तिथे तुम्ही राहणार, तिथे एन्जॉय करणार, फॅमिलीसोबत राहणार, टी टाईम स्पेंड करणार, कॉफी टाईम स्पेंड करणार, तर किती ते छान वाटेल.
हम्म.
कारण आम्ही फक्त बघितलं आहे पण ते बोलतो ना आम्ही इमॅजिन केलं आहे.
मस्त ना. आणि तो व्ह्यू ना तुम्हाला थ्री बी एच के मधनच नाही तर टू बी एच के मधनं सुद्धा मिळेल.
हो, तर खूप छान वाटलंय. आणि जेव्हा पण असं फ्लॅट बघायला आपण येतो तर मी एक तुम्हाला एक हे करेन सजेस्ट की तुम्ही फॅमिलीसोबत या. फॅमिलीला पण बघायला मिळेल की किती छान असा एरिया आणि जे काय आपले सराउंडिंगमध्ये व्ह्यूज आहेत खूप
हा. हम्म, हम्म.
एकदम भारी बोल रहा, मैं तो बोल रहा कि अभी तो नहीं
सुंदर बघायला मिळणार आहे. तर तुम्ही एकदा नक्की व्हिजिट करा, कारण जेवढे पण आपण प्रॉपर्टी videos बनवले ना, मला सर्वात बेस्ट हेच आवडलेलं आहे, खरं सांगते मी. तर जर तुमचा पण ड्रीम असा काय असेल की आपण टावरमध्ये असा एक सुंदर आपलं घर व्हावा, स्वप्नातलं घर व्हावा, तर नक्की एकदा तुम्ही व्हिजिट करा, कॉन्टॅक्ट करा.
नक्की एकदा कॉन्टॅक्ट करा. आणि आजचा हा पूर्ण ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की आम्हाला कमेंट करून सांगा. I hope तुम्हाला आजचा हा आमचा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर या व्हिडिओला करा लाईक, चॅनलवरती नवीन असणार तर चॅनलला करा सबस्क्राईब. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye.
Bye bye.